डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सतीशजी तांबे, ज्यांचा सत्कार आपण इथे आता जीवन गौरव पुरस्कार देऊन केला, असे आदरणीय बी आर कदम सर, सवती कदमताई, त्याचप्रमाणे उपस्थित असलेल्या सवती दुर्गाताई, कुसुमताई माघाडे, डॉक्टर जयश्री थोरात, उत्कर्षाताई रुपोते, सुधाकरजी रोहम, प्राध्यापक डॉक्टर शशिकांतजी माघाडे. आता मी सुरुवात करतो म्हणजे तुम्ही म्हणा, गणपतरावजी सांगळे, प्राध्यापक हिरालालजी पगडाल, प्राध्यापक श्रीरंगजी तलवारे, रामहरी काचोरे, अमितजी सोनवणे, ॲडव्होकेट अमितजी सोनवणे, के एस गायकवाड, संतोष गायकवाड, राजेंद्र चकोर, ज्ञानेश्वर राक्षे, अनिल भोसले, भास्करराव बागुल, सोमेश्वर दिवटे. उपस्थित असल्याचा माझं नाव खूप राहून जातील. उपस्थित सर्व आपली पदाधिकारी, कार्यकर्ते, राहुलजी हंडे ज्यांचं व्याख्यान आपण नंतर ऐकणार आहात, आपले पाहुणे आहेत आज ते, आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण दर वर्षाप्रमाणे येथे साजरी करतो आहोत. खरं म्हणजे आज आठवण येते आपल्याला सर्जेराव माघाडे सरांची, की त्यांनी ही सुरुवात केली, त्याला किती वर्ष झाले? चाळीस वर्ष अव्याहतपणे एखादा कार्यक्रम दरवर्षी चौदा एप्रिल रोजी करणारा असा हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे माघाडे सरांनंतर डॉक्टर शशिकांतजी माघाडे यांनी आणि कुसुमताईंनी ही परंपरेकरता आणि त्यांना साथ देणारे सगळे. आम्ही तुझं नाव राहायचं नाही तर बाहेर गौतमचं नाव, सगळे सगळे साथ देणारे कार्यकर्ते, तुमचं पहिलं अभिनंदन मी या निमित्तानं येथे करतो आहे. खरं म्हणजे शशिकांतजी माघाडे यांना डॉक्टरेट मिळाली, त्यांचं अभिनंदन या निमित्तानं मी करतोय. एक तरुण कुटुंबातला, आपल्या कुटुंबातला कार्यकर्ता मुलगा, त्याला डॉक्टरेट मिळणं म्हणजे आपल्या दृष्टीने सगळ्यांना आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, त्याचं कौतुक करण्याची जबाबदारी आपलीच आहे. पहिलं कुटुंबात कौतुक व्हावं लागतं, तर जग कौतुक करतं. आणि म्हणून त्यांचं मी अभिनंदन मी इथे करतो आहे. आज बी आर कदम सरांचा यथोचित सत्कार हा आपण इथे केलेला आहे. कदमताईंचा सत्कार आपण इथे केलेला आहे. खरं म्हणजे या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत उचित कार्यक्रम असंच वर्णन या निमित्तानं या सत्काराचं मी करील. कधी कोणता कार्यक्रम कधी केला पाहिजे? योग्य वेळी योग्य मुहूर्तावर कार्यक्रम आहे आपल्या, आपला मुहूर्त आहे, त्याला काय, चौदा एप्रिल हा मुहूर्त आपला आहे आणि या मुहूर्तावर होतो आहे. खरं म्हणजे कदम सरांना खूप वर्ष पाहतोय, सातत्यानं कामात राहणारे, अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे, विद्यादानाच्या कामामध्ये जीव ओतून काम करणारे असे कदम सर आता चौऱ्याण्णव वर्षाचे झालेले आहेत. आणि त्यांचा सत्कार आपल्याला त्यांचे शंभर वर्ष होतील तेव्हा सुद्धा पुन्हा एकदा जोरदार सत्कार करायचा आहे. अजून काम तसं टाईट फिट आहे, काही काळजी करू नका. ताई, तुमचं बी अभिनंदन. शेवटी साथ तुम्ही दिली, तुमचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. खरं जे संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचं तीर्थरूप भाऊसाहेबांचं नाव देण्यात आलं कारखान्याला, त्या कारखान्याचे संचालक म्हणून पाच वर्ष माझ्याबरोबर मी सुद्धा संचालक होतो आणि आम्ही एकत्र पद्धतीने संचालक म्हणून काम केलेलं आहे. एखादं व्यक्तिमत्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतंय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतंय, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतंय आणि सहकारामध्ये सुद्धा आपलं योगदान देतंय, असं विविध अंगानं फुललेलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले बी आर कदम सर आहेत. शिक्षण क्षेत्रातल्या कामाबरोबर प्रत्येक काम जिथं जिथं संधी मिळाली, जिथं काम करण्याची वेळ आली तिथं प्रामाणिकपणे काम केलंय. त्यांचा आज हा जीवनगौरव पुरस्कारानं सत्कार होतो, याचा आनंद मला निश्चितपणे आणि आपल्या सगळ्यांना निश्चितपणे येथे होतो आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.